नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. हे बोलण्याला चांगली ताकद येते की व्लॉग बनवायचा, कारण खूप महिन्याचा गॅप घेतल्यानंतर मी सुरुवात केले. तर मी म्हटलं नवीन इंट्रोसोबत नवीन स्फूर्ती आली पाहिजे आपल्याला. माझी सगळी कामं वगैरे झालेत, सगळी सगळ्यांची झाडांना पाणी दिले, पक्ष्यांना खायला दिले, घरातल्या माणसांची सेवा केली, देवाची सेवा केली आणि आता मी माझ्या कामासाठी निघाले. तर आज मी जाते आपलं आता गौरी गणपती येतात ना, त्याच्यासाठी गौरीसाठी साडी घ्यायला झाली. गौरीसाठी म्हणजे नाव ना गौरीसाठी, पण ह्याच गौरीला साडी हवी असते. आणि आपल्या बायकांचं कसं असतं नाही, किती कपाट उघडलं की प भरभर सगळ्या साड्या खा अंगावर येतात, तरी पण आपल्याकडे साडी नसते. मग बाहेर जाताना आपण बोलतो माझ्याकडे साडीच नाही घालायला, पण त्या कॅटेगरीमध्ये मी नाही आहेत. मी तर नॉर्मली कधीतरी साडी खरेदी करते आणि ती पण फंक्शनल साडी खरेदी करते. बाकी जर आपल्याकडे कोणती वस्तू आहे तर तिचा पुरेपूर फायदा घ्यायचा, तिला पूर्ण खराब करून टाकायची, नंतर दुसरी घ्यायची. कपड्यामध्ये वेस्ट पैसे मी जास्त घालवत नाही. तर मी खूप दिवसांनी सुरुवात केली माझ्या व्हिडिओसाठी. तर मी सगळ्यांना आवडावी अशी जरुरी नाही आहे, पण मला थोडासा सपोर्ट होईल, कारण तुम्ही माझा पहिला व्लॉग बघितलाच आहे, त्याच्यामध्ये काय सिच्युएशन आहे ते. आता मिस्टर एक वर्ष तर कामाला नाही जाऊ शकत, माझ्या मोठ्या मुलावर सगळं बर्डन आलं आहे, तर थोडीफार माझ्याकडून त्याला मदत होईल असं प्रयत्न चालू आहे. असंच हरण्यापेक्षा प्रयत्न करून हरलेलं खूप चांगलं असतं, म्हणून मी थोडेसे प्रयत्न करते. तुमची साथ मिळाली तर उत्तमच, नाही तर काही ना काही शिकायला भेटतेच आपल्याला. तर आता मी कुठे जाणार आहे, साड्या आणायला कशी घेणार आहे, मी तुमच्याबरोबर शेअर करणार. हे बघा माझे बॉडीगार्ड येत आहेत. हे हवे चल रे,
चल.
हे येत आहेत छोटे सगळे. ह्यांचं काय झालं, कॉलेजला निघता निघता सगळं टिफिन झालं, सगळं झालं आणि ह्यांचं लेक्चर कॅन्सल झालं. तर आता यांना माझ्या कामासाठी यूज करणार आहे. आणि एक बघा, तो बघा, तो बघा दुसरावाला बिचारा. खूप लहान वयामध्ये माझ्या मुलाला मोठी जबाबदारी पडले खूप.
पास्ता प्लॅनिंग
तर चला आता निघते.
करते आता नाही
देवबाप्पाचा प्र आशीर्वाद घेऊया. साहेबांचा कॉल आला आमचा.
काय
आता छत्री विसरली म्हणून हा आता आमच्या इथे पाच मिनटं वेस्ट करणार. आणि बघा थोडं थोडंसं ऊन आहे, एवढं वाजले पण नाही तेवढा भरपूर, पण सगळं मुलं वगैरे खेळत नाहीत खाली, कारण थोडं थोडं ऊन आहे.
पाय दुखतो एक तर माझा.
शाळेतून आत्ताच आलेत मुलं, तर छान असे कसे पक्षी वगैरे खातायत मस्त चिमण्यांना वगैरे. मी खाऊ घेऊन येते तिकडून. आणि हे कबूतर आहेत ना, तिच्या हातातनं विस्कावून घेतात. बघितलं कसे आहेत बिचारी, एवढी सगळी मेहनत करते आणि हे तिच्या मेहनतीवर पाणी फिरतात. असंच माणसांच्या पण बाबतीत झाले आता. माया लेकरं आम्ही डे आउट डे आउट आहे.
डे आउट.
आणि मला आहे ना, मलाच बोलतो की तू रिक्षात चल, गाडीवर गाडीवर चल, रिक्षात नको, हे नको.
हम्म मग सगळं असतं, शोधल्यावर देव पण भेटतो.
तिथे पार्किंगला जागा नसते आणि टो केली की वर ना. आणि फुटबॉल एवढा खेळतो एवढा खेळतो तेव्हा त्याच्या पायामध्ये क्रॅक नाही आला. आज मम्मी बरोबर आहे तर क्रॅम्प आलाय, वाटतेवर क्रॅम्प आलाय, क्रॅम्प आलाय.
क्रॅक नाही, क्रॅम्प. हे बघ काय केलं लोकांनी, हे बघ.
आणि आमच्या सोसायटीच्या गणपतीची तयारी चालली आहे सगळी. दोन दिवसावरच गणपती बाप्पा. रोडला एवढी रश कमी दिसते तुम्हाला, कारण दुपारचा टाइम आहे म्हणून. आता आम्ही दुकानाजवळ चालत चालत रिक्षापासून खूप लांब आहे ते. बघा किती कमी आहे ना. तर अजून पण आहेत गणपतीच्या शॉपिंगसाठी, पण संध्याकाळी बघायला तुम्ही येऊच शकत नाही. म्हणून तर मी रात दुपारी आले सगळं काम करून, म्हणजे निवांत बघता पण येईल आणि व्यवस्थित बघून घेता पण येईल. ना तर खूप गर्दी असते. काही काही दुकानं चालू आहेत ना. भाजीचं मार्केट उघड मागे गेलं. खूप सुंदर. काय काय आवडलं तर अजून पण शॉपिंग करायचे ना. बघा चॅटिंग वर पूर्ण मार्केट गणपतीच्या डेकोरेशन भरलं. एवढं मनमोहक सुंदर दृश्य आहे ना की सगळ्या वस्तूंना बघून असं वाटतं घ्यातच राहावं. तुम्हाला दाखवते मग मी बॅक कॅमेराने. चला फायनली दुकानात पोचले मी. आणि ते मी लॉग बनवते ना, आता सगळे हसतात मला, बोलतात काय वेडी आहे एकटी बडबड करते एकटी. ते बोलणार नाही. फक्त काठपदर साडी घे.
ही साऊथ इंडियन आहे.
ही पण छान वाटते. नाही कॉटन आहे.
ही साऊथ इंडियन पट
ही पण कॉटन आहे.
पट्टू साडी माहिती? पट्टू पट्टू साडी, पट्टू साडीमध्ये दाखव.
पट्टू काय काय असतंय नाव, पट्टू साऊथ इंडियन.
साऊथ इंडियन मध्ये पट्टू.
हे पण मस्त आहे, हे घे.
हम्म.
हे पट्टूमध्ये
मला पेशवाई पैठणी माझी खूप दिवसापासूनची इच्छा आहे पेशवाई पैठणी.
ते काय असतं?
तिथे व्हरायटी खूप बघायला मिळतात हा.
हम्म.
हे ही पण छान आहे, पण
पेशवाई पैठणी. हम्म. अच्छा.
ऑरेंज आणि ग्रीन कॉम्बिनेशन चांगलं वाटतंय ना.
ऑरेंज दिसतच नाही त्याच्यात.
घातल्यावर दिसते ना
ऑरेंज आणि ग्रीन चांगलं वाटतंय पण.
पेशवाई पैठणी.
हम्म. काय मला नाही कळत काय पेशवाई पैठणी. पेशवाई पैठणी.
हा
हम्म, चांगलं आहे.
कॉम्बिनेशन चांगलं आहे ना, भारी कॉम्बिनेशन.
दुसरे येणार नाही का कॉम्बिनेशन?
मग थोडे रेंजमध्ये वाढणार ना, तीन साडेतीन, तीन हजार सातशे नव्वद. पिंक येणार मग.
पिंक मला ग्रीनच पाहिजे होती.
ग्रीन तर एक नंबर, घरी ग्रीनच चालते पेशा. फर्स्ट ग्रीन ग्रीन, नंतर बाकीचे कलर कोणा ज्याला आवडते असं.
हम्म.
कसं जोडी
हा कॉम्बिनेशन. चला एक मिनिट.
हे पण मस्त आहे.
आणि बघा, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
हाय, हे ऑरेंज कॉम्बिनेशन.
हां, काय ब्लाऊज कापून देणार, फॉल बिडिंग आणि रोल पॉलिश आणि त्याला पदराला नेट लावून देणार.
मग दिवाळीत साडी नाही भेटणार मला. दिवाळीला आम्ही हीच घालणार. <laughs>
फायदा करणार आहे का घरचा फायदा.
मग आमचा नुकसान झाला ना.
फायनली साडी घेतली मी. मस्त एवढं छान दुकान आहे, मस्त सर्व्हिस पण मिळाली ना.
चला चला, बरं नाही बघायचं. चल, फायनली मी माझ्या आवडीची पेशवाई पैठणी घेतले.
भूक लागल्या इथं, खाल्लं नाही काय.
बजेट जरा जास्तच झालं. पाच मिनिटात साडी खरेदी केली मी, एकदम पाच मिनिटात. आणि जाऊबाईंच्या साडीला एक तास गेला.
साठी घाला घेतलाय मी.
मस्करी मस्करीसाठी दीडशे रुपये माझे घालवलेस तू.
एकशे वीस रुपये. चला
घालून दाखव, घालून दाखव, ऑडियन्सला घालून दाखव.
त्याच्यात काय घालून दाखवायचं? ऑडियन्स मस्त दिसतोय ना.
म्हणतो मस्करी करायसाठी चष्मा घेतलाय. मस्करी करायसाठी म्हणजे दीडशे रुपये वाया घालवले.
एकशे वीस रुपये.
की कधीतरी जिंदगी जगायचीच ना, किती काटकसर करायची हो आपण महिलांनी. आपल्यासाठी पण कधीतरी जगायला पाहिजे ना. आपण इथपर्यंत आम्हाला बघताय की बाई एकटीच काय बडबड करते. <laughs>
दादा
फायनली आम्ही साडी घेऊन आलोय. मी तर माझी साडी पाच मिनिटातच खरेदी केलेली, पण अर्चनाला पसंत येत नव्हती. आणि चार वाजले, चार वाजले आम्ही दोघं जेवलो नाही अजून. माझा पोर पण माझ्याबरोबर उपाशी. मी बोला पाच मिनिटात जाईल, पाच मिनिटात येऊ.
भूक लागल्या, भूक लागल्या.
आणि आता घरी जाऊन जेवणार आहे. आणि येता येता तुळशीचं रोपटं पण घेतलं. माझ्या तुळशीला काय माहिती नाही, चांगली आहे पण काय रोग पडलाय की काय काय कळत नाही. माझी अशी तर तुळस कधी कधी बहरते, कधी कधी एकदम हे होते, काय तर बोलतात लोक, नजर लागते, काय होते. मी हालाकी विश्वास नाही ठेवत ह्याच्यावर, पण बघूया तर काय होते. आणि आता जेवणार आहे, त्याच्यानंतर मी तुम्हाला साडी दाखवणार आहे. माझी माझी साडी ते मी घेतली भेटली नाही, कारण नेट आणि फॉल बिडिंग लावायसाठी गेलेली आहे. तर ती मी तुम्हाला वेअर केल्यावरच दाखवेन, पण त्याच्या अगोदरचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आता घरी जाणार आहे, जेवणार आहे, थोडा आराम करणार आहे. आणि त्याच्यानंतर मग बाईंची साडी जी का म्हणजे माझी पॅटर्न नाही, म्हणजे माझी पसंत नाही आहे तशी साडी घ्यायची, पण मी घेतली, ॲटलिस्ट मी ट्राय केले, बघूया तिला आवडते की नाही ते. आता तर मला ते चांगलंच बोलेल, पण तिकडे बोल हां ताईंची पसंत अशी नाही तशी नाही अशी बोलणार. आमच्या दोघींचं चालतं हं, हे असं बोलायचं म्हणून आम्ही बोलत असतो, नाही तर असं कुचकापणा वगैरे काही नाही. आम्ही दोघी फ्रेंडली असतो. ती मला बोलत असते, मी त्या तिला बोलत असते. तर आता चला घरी पोहोचलोय, जेवणार मस्त, थोडा आराम करणार. आणि जेवणात बनवले काय, तडकावाली डाळ बनवले, सोयाबीनची भाजी बनवले, बटाट्याची भाजी बनवले, चपात्या आहेत. आता बघूया काय खायचं. बिचारे गणपतीच्या डेकोरेशनच्या कामासाठी सगळे लागलेले आहेत, लाईटिंग चालली.
नशीब डेकोरेट आतमध्ये.
हे अशी छान असा वर्क आहे तिला, तसं आहे. आणि याचा पिंक ब्लाऊज आहे, असा छान असा पिंक ब्लाऊज आहे, पूर्ण पदर भरलेला आहे. आणि आतमध्ये अशी छान अशी नक्षी आहे, छान तसे. पण हे झिरझिर आहेत म्हणून काय माहिती, तिला आवडलं तर ठेवेल नाहीतर काढेल. समोर बघण्यात आणि आपण रिअलमध्ये येऊन बघण्यामध्ये फरक असतो. मोबाईलमध्ये थोडं फिक्कट दिसतं, काय दिसतं असं असतं ना. छान आहे तशी, सॉफ्ट कपडा आहे, म्हणजे नेसताना जास्त कडक वगैरे नाही होणार, मस्त अशी इझिली नेसली जाईल असं आहे. माझ्या साडीचा असा ब्लाऊज, पेशवाई पैठणी आहे.
खूप दिवसाची इच्छा मनातली होती, पूर्ण केली. तर तिकडून आल्यानंतर मी झोपली, जराशी आराम केला, कारण सकाळपासून काम करून करून थकलेली. मग झोपली, जेवली आणि झोपली. आणि आता चहा प्यायला या. देवपूजा वगैरे माझ्या आटपलेली आहे. आता चहा पिते, नामस्मरण करते. नामस्मरण कधीही करत जावं, थोडं दिवसातनं वेळ होईल तर तेवढी आपली निगेटिव्हिटी बाजूला जाते. आणि आप- देवासाठी घालेला वेळ कधीही आपल्या कामाला येऊ शकतो. आज नाही उद्या, उद्या नाही भविष्यात कधीतरी पण आपल्यासाठी कामाला येतोच. तर नाम.